नमस्कार, Humas Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मुलांच्या अजून उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहेत, है की नाही? तर मुलांना काही ना काही खायला तर पाहिजे असतं. तर मुलांसाठी सहज बनवायची एक मस्त अशी रेसिपी, तीही मुलांच्या आवडीची. ती म्हणजे आपण बनवायचे मँगो मिनी केक किंवा छोटे छोटे केक, स्मॉल असे केक बनवायचे आहेत. आणि कुठलाही साचा वगैरे काही नको आहे आपल्याला, अंडी वगैरे काही वापरायची नाहीत. एगलेस चटदिशी होणारे, फटाफट होतात, अगदी मुलांना घेऊन केले तरी चालणार आहेत, इतके फटाफट होतात केक आणि इतके सोपे आहेत. तर चला बघूया हे mango cake करण्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागतं. तर बघा, इथं पहिल्यांदा आपण घेतलेलं आहे आमरस घेतलेला आहे किंवा मँगोचा पल्प काढून घेतलेला आहे, तो आपल्याला अर्धा कप लागणार आहे. सगळं साहित्य आपण ठेवलेलं आहे किचन वाट्यावरती. बघा, एक वाटी मैदा घेतलेला आहे, चाळून घ्यायचा आहे आणि एक वाटी ठेवायची आहे, त्यांनी मेजरमेंट घ्यायचं आहे आपलं. प्रत्येक पदार्थाचं मेजरमेंट हे साहित्याचं एका वाटीने घ्यायचं आहे. अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, साखर मी मिक्सरवरती बारीक करून घेतलेली आहे. आणि ह्याच वाटीने अर्धा वाटी आपल्याला हा जो मँगो पल्प किंवा मँगोचा रस केलेला आहे आपण, आंब्याचा रस, तो घ्यायचा आहे. मिल्क पावडर घेतलेली आहे मी, ऑप्शनल आहे, घातली तर छान टेस्ट येणार. 2-3 चमचे घालायची. पाव वाटी आपण घ्यायचं आहे तेल, वास नसणारं तेल घ्यायचं आहे, कुठलाही वास नको आपल्याला, साधा आपण खातो ना रोजच्या जेवणातला ते तेल आहे. एक चमचाभर आहे बेकिंग पावडर आणि पाव चमचा आपल्याला घ्यायचा आहे बेकिंग सोडा. तर हे एवढं साहित्य आहे. चला सुरुवात करूया. तर बघा, आपण हा केक करायचा आहे. हा जे आप्पे पात्र आहे की नाही, सगळ्यांच्या घरात असतं बघा, ह्याच्यामध्ये आपण एक हा केक करायचा आहे. कुठलाही साचा वगैरे आपल्याला काही वापरायचं नाही, ह्याच्यामध्ये आपल्याला हा केक करायचा आहे. तर बघा, हे आप्पे पात्र आहे, ते घ्यायचं आहे आपल्याला आणि कढईमध्ये करायचं आहे किंवा तव्यावरती करायचं. सगळ्यात पहिल्यांदा आपण घालूया अर्धी वाटी दूध. तुम्ही ताक किंवा दही असलं तरी चालणार आहे, त्यांनी केलं तरी चालणार आहे बघा. त्याच्यामध्ये घालूया तेल, साखर, मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये घालायचा आता मैदा, मिल्क पावडर, बेकिंग पावडर, मिल्क पावडर घातली आपण, बेकिंग पावडर घालायची 1 चमचा घेतलेली आहे. पाव चमचा आपल्याला घालायचा आहे सोडा, जो आपण खातो ना घरामध्ये बेकिंग सोडा, पाव चमचा घालायचा आहे. पहिल्यांदा हे मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीचं कुठलंही इसेन्स घालायचं असेल तर नक्की घाला. आणि ही रेसिपी तुम्ही मुलांना घेऊनसुद्धा करू शकता. मुलांना जर घेऊन केली तर मुलं आणखी आवडीने करतील. हा मँगो पल्प आहे तो घालायचा. आंबा गोड आहे, आंबट नसावा आंबा. आता मुलं पण काय होतं, आमरस आंबे खाऊन कंटाळलेले असतात, असा जरा काही पदार्थ केला की आवडीने खातात. कलर नसेल आंब्याला तर थोडासा केसरी कलर घातला तरी चालणार आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं. यात कुठलं इसेन्स घालायचं असेल तुम्ही घालू शकता. तर बघा, मी तर व्हाईट रोजची जरा इसेन्स आहे माझ्याकडे, तर मी ते एक 2-3 ड्रॉप घालते. आवडत असेल तर घाला, अगदी वेलची पावडर घातली तरी चालणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही टुटी फ्रुटी किंवा आंब्याच्या अशा फोडी करून थोडा बारीक बारीक फोडी करून घातल्या तरी चालणार आहे. चला तर तयार आहे. गॅसवरती तवा किंवा कढई गरम करायला ठेवायची, कारण डायरेक्ट भांडं ठेवायचं नाही आपण आप्पेचं गॅसवरती, तर ते जळतील ना केक. ह्या आप्पे पात्रामध्ये आपण हे भरून घ्यायचं आहे. आणि काय करायचं, थोडंसं कमी भरायचं. बेकिंग पावडर, बेकिंग सोडा घातला की नाही आपण, त्यामुळे ते वरती येणार आहे. थोडं कमी घालायचं. तर बघा, ह्या आप्पे पात्रामध्ये आपण भरून घेतलेलं आहे. आता आपण हे कढईमध्ये ठेवायचं आहे. मी कढईमध्ये करणार आहे. चला आता आपण ह्याच्यामध्ये ह्या भांड्यामध्ये आपण ठेवून द्यायचं. आता भांडं आहे गरम, आणि गॅस बारीकच ठेवायचा. आपण प्रीहीट करून घेतलेला आहे कढई, गरम करून घ्यायची कढई पहिल्यांदा, मग गॅस बारीक करायचा. आणि आता आपण ह्याच्यावरती झाकूया. एक मोठं ताट असं झाकायचं याच्यावरती. चला तर आता हे दहा ते बारा चला तर आता हे 10 ते 12 मिनटासाठी आपण बेक करून घ्यायचं आहे. अगदी बारीक गॅस करायचा आहे, मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर ते जळणार आहे. 5 ते 7 मिनिटांनी आपण ते उघडून बघायचं आहे. वरचा जो भाग आहे तो असा कोरडा झाला की केक आपले झाले तसं समजायचं. चला तर 7 मिनटं तर झालेली आहेत, बघूया आपण केक. ताट गरम आहे. वाव, किती छान फुगलेले बघा, मस्त असे. तर कोरडे झालेले आहेत. पाहिजे तर टूथपिकने किंवा चाकूने तुम्ही बघू शकता. चाकूने बघूया आपण. हे बघा झालेलं आहे. चाकूला अजिबात चिकटलेलं नाही, म्हणजे झालेलं आहे केक आपला. तर हे काढून घेऊया. आता गॅस बंद करूया, कारण आपण थंड झाल्याशिवाय तर ते काढू शकणार नाही. थंड झाल्यावर ते काढायचं आणि दुसरं मिश्रण त्याच्यामध्ये घालायचं. तोपर्यंत गॅस बंद करूया. पण नंतर ना पुन्हा केक करताना कढई पहिल्यांदा गरम करायची आणि नंतर ना ते मिश्रण घालून आपल्याला तवा त्याच्यामध्ये ठेवायचा. चला हे काढून घेते. गरम आहे ना, हात लावायला जायचं नाही. बघा हाताला अजिबात चिकटत नाही. केक झालेला आहे आपला. आणि आप्प्यांसारखं दुसऱ्या बाजूने नाही त्याला शेकायचं किंवा भाजायचं नाही, एकाच साईडनं करायचं. काढल्यानंतर दाखवतेच तुम्हाला मी. हे थंड होऊ द्यायचं, त्याच्याशिवाय काढायचं नाही. तर चला बघूया आपण केक झालेले थंड. आणि आता हे चाकूने वगैरे काढायचं नाही, कारण हा पॅन आहे नॉनस्टिक नाही का, आप्पे पात्रात केले ना आपण, त्यामुळं चाकू वगैरे लावायचं नाही. पॅन आहे तो खराब होऊ शकतो ना. तर मी तर ही बघा टूथपिक घेतलेली, त्याने काढते मी. बाजूने असं सोडून घ्यायचं. किती सुंदर झाले बघा केक, मस्त असा. मुलांना तर किती आवडेल बघा हा, मस्तच अगदी.
आपण जशा आप्पे पात्रामध्ये केले ना तसं तुम्ही एका भांड्यामध्ये, पातेल्यामध्ये वगैरे पण हा एकदमच मोठा केक करू शकता. ह्याच पद्धतीनं करायचं. हे बघा किती सुंदर झालं, मस्त अगदी. मुलांना किती आवडेल बघा. तर बघा आणि इतके मस्त सॉफ्ट झालेत ना, कापून पण बघूया आपण. पहिल्यांदा सगळे केक आपण करून घेऊया. हे बघा किती सुंदर झालेले आहेत बघा. किती मुलांना तर किती आवडतील, आवडीनं खातील मुलं आणि करतीलही आवडीनं. तर मी सगळे केक पण करून घेते, काढून पण घेते आणि राहिलेले केक करून पण घेते. नंतर तुम्हाला दाखवतेच मी आतून केक कसे झालेले आहेत, सॉफ्ट झालेले आहेत का. तर बघा आणखी मी हे भांडं भरलेलं आहे आणि याच्यामध्ये थोडीशी टुटी फ्रुटी घातलेली आहे बघा, आणखी छान दिसावं म्हणून. तुम्ही चोको चिप्स असतात ते घातले तरी चालणार आहे, ड्रायफ्रूट्स असतात ते घातले तरी चालणार आहेत, काजू वगैरे वरून छान वाटतं ना मुलांना पण ते छान वाटतं. आणि आंबेसुद्धा असे कापून कापून थोडेसे त्याचे चंक्स असे घातले वरून तरी चालणार आहे. तर चला हे पण बेक करून घेऊया आपण. तर बघा mango cake आहेत आपले सगळे तयार, किती छान झालेत बघा. इथं मी टुटी फ्रुटीवरून घातलेली आहे आणि त्यामुळे किती छान म्हणजे त्याला लुक आलेला आहे बघा, छान दिसतं आणि मुलांना पण खूप आवडेल बघा असं. हे बघा इतके मौसूद झालेत ना अगदी. हे बघा किती छान झालेले आहेत, मस्त अगदी. आणि किती 7 मिनटात झालेला केक आहे. मी तुम्हाला 10 ते 12 मिनटं म्हटलं होतं, पण 7 मिनटात केक तयार झालेले आहेत. 7 मिनटं 10 मिनटं ठेवायचंच म्हणजे 7 मिनटं केक तयार होतो. थोडासा लालसर झाला म्हणजे छान आणखी लागतो. हे बघा कलर किती छान आलेला, कुठला केक चिकटला नाही, काही नाही. गॅस फक्त बारीक ठेवायचा, बारीक गॅसवरती बेक करून घ्यायची आपण केक. हे बघा इतकी जाळी सुटलेली आणि इतके सॉफ्ट झालेली आहेत की नाही. हे बघा का मौसूद झालेला आहे केक. विकतचे केक आणतो कधीचे केलेले असतात ते पॅकेट माहिती आहे ना, ते आपली मुलं खातात, आवडीनं खातात. किती वेळात झाले बघा. आणि एका वाटी आपण मैदा घेतला होता, या वाटी एक वाटी मैद्यापासून आपल्या 20 एक केक झालेले आहेत मला वाटते. मग अजून एक मी आप्पे पात्र ठेवलेले करायला, 2 आप्पे पात्र झाले, 25 एक केक झालेले आहेत बघा, 25 केक झालेले आहेत. हे बघा किती मौसूद झाले, खाऊन पण बघितलं इतकं टेस्टला छान झाले ना, मस्त अगदी. आणि ह्या पद्धतीनं तुम्ही हाच केक नाही तर चॉकलेट केक करू शकता, कोको, आणखी घरचं ते घरचंच नाही का, आणि फ्रेश.
हे बघा किती मऊसूद झालेला केक आहे, दाखवलं तुम्हाला. हे बघा मऊ झालेला आहे. मी खाल्लासुद्धा, खाऊनसुद्धा बघितला, टेस्ट केला तुम्हाला सांगण्यासाठी. तर खूप छान झालेले, नक्की ट्राय करा बरं का हे केक. आत्ता मँगोचा सीझन आहे, mango cake करायचे असतील तर आत्ता कराच. शिवाय तुम्हाला सांगितल्याप्रमाणे चॉकलेट केक, कुठल्याही फ्लेवरचा केक तुम्ही करू शकता. तर सध्या मँगोचा सीझन आहे तर mango cake नक्की ट्राय करा. तर कशी वाटली रेसिपी? रेसिपी नक्कीच आवडली असणार आहे तुम्हाला. तर पटपट लाईक करा, सगळ्यांनी लाईक करायचं आहे. ज्यांना ज्यांना रेसिपी आवडली ना पटपट लाईकचं बटन दाबायला वेळ लागत नाही. तुमच्यासाठी एक लाईक म्हणजे काही नाही, पण आम्हाला खूप ते प्रोत्साहन देऊन जातं. तर ते लाईक पट जशी करून टाका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपली ही रेसिपी तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा. तर पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा, करा, केल्यानंतर कमेंट करून सांगा. हो, आणखी म्हणजे आता इंस्टाग्रामवरती सुद्धा आपलं रेसिपी येत असतात, तिथेही फॉलो नक्की करा आणि लाईक पण करा.